अधिकार्यानो जुनी कामं करण्याची सवय बदला नाहीतर मोजून आठवड्याच्या आत करेक्ट कार्यक्रम करेन. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी कृष्णा खोरे विभागाच्या अभियंत्यांचे नाव घेऊन जोरदार निशाणा साधलाय. माढा तालुक्यातील उपळाई खुर्द गावात नागरी सत्काराच्या कार्यक्रमात खासदार मोहिते पाटलांनी हे वक्तव्य केलंय. मला रात्री नऊ नंतर एक वाजेपर्यंत हॉटेलच्या टेबलवर बसून फोन करतात, मग काय ऐकत बसावं लागतं, अशी मिश्किल टिप्पणी खासदारांनी करताच उपस्थितांमध्ये हशा पिकला.
आणि काही प्रमाणामध्ये आम्ही आमच्या शिवामृत दूध उत्पादक संघाच्या माध्यमातून त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आज शिवामृत दूध संघाचे जवळजवळ साडेनऊशे वितरक आहेत. त्या वितरकांच्या माध्यमातून त्यांना एक माध्यम उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहे. आता या शंभर जणांचं फेब्रुवारी महिन्यामध्ये पुढचं प्रशिक्षण आपण करतोय आणि जे चौदाशे मुलं परीक्षेला बसली म्हणजे राहिले तेराशे, त्या तेराशेंना सुद्धा बोलवणार, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. मी आबा अभिजित आबांना विनंती केली, त्यांनी होकार दिला पुढ पुढील वर्षीपासून. आता नारायण आबांना विनंती करतो, आपण तिघांनी जर खर्च केला, आता मी शंभर मुलांचा केला, तुम्ही पुढच्या वर्षी अभिजित आबांनी शंभर मुलांचा केला आणि नारायण आबांनी जर शंभर मुलांचा तुमच्या तुमच्या विधानसभा मतदारसंघातला जर केला तर आपण आपल्या या सगळ्या मतदारसंघातून तिकडं सांगोल्याला बाबासाहेब आहेत, ही चार आणि मी शंभर, असं जर केलं तर जवळजवळ पाचशेच्या आसपास आणि खरे आहेत तिकडं मोहळला, असं आम्ही चौघा पाच जणांनी जर मिळून केलं तर दरवर्षी पाचशे सहाशे मुलं आपण असे प्रदर्शन दाखवून आणू शकतो आणि पाचशे सहाशे उद्योजक आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण करू शकतो, ज्यांच्या हाताखाली पन्नास पंचवीस पोरं कामाला लागू शकतील. तर आबांनी आता शब्द द्यावा आम्हाला, नारायण आबांनी, अभिजित आबांनी तर दिलेला आहे. नारायण आबा म्हणतात मी काय मागे सरकत नाही. झाले आता एक एक आमदार मी वाढवत चाललेलो आहे. तर नक्कीच आपल्या तरुणांना पायावर उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहू, एवढी ग्वाही ते या ठिकाणी सर्वांना देतो. मगाशी भारत आबा आपल्या भाषणात बोलले, अजून बऱ्याच अधिकाऱ्यांची जुनी सवय जाय नाही. इथं पत्रकार मंडळी आहेत, त्यांनी व्यवस्थित रेकॉर्डिंग करा माझं. जर लोकप्रतिनिधींना खोटं बोलत असतील, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असतील, मी नाव सांगतो त्या अधिकाऱ्याचं, मोरे म्हणून कार्यकारी अभियंता आहे, भीमा नगरला बसते ते.
कृष्णा खोऱ्याचे अभियंता आहेत ते. तर मा तुमच्या या सोशल मीडिया चॅनलच्या माध्यमातून त्यांना आमचा निरोप द्या. तीन दोन आमदार आणि खासदार बसला आहे स्टेजवर आणि मग राज्याचे माजी उपमुख्यमंत्री पण आहेत स्टेजवर. ते जनतेचे सेवक आहेत, जनतेची कामं करायची आहेत. आम्ही काही वैयक्तिक तिघं कॉन्ट्रॅक्ट मागत नाही आम्हाला. आणि जर खोटी दिशाभूल करत असतील तर ह्या दोघांकडं त्यांचं विधानसभेचं अस्त्र आहे, हक्कभंग आणू शकतात. तसंच मला लोकसभेचे अधिकार आहेत. मी एक लोकसभापती आणि लोकसभा सचिवांना जर पत्र दिलं तर दिल्लीला त्यांना हेलपाटे मारायला लागतील वर्षभर. लोकप्रतिनिधींची दिशाभूल करू नये कुठल्या अधिकाऱ्यांनी. जनतेचे सेवक आहे म्हणून जनतेचे सेवक म्हणूनच राहावं, खरी माहिती द्यावी. अशा पद्धतीने जर वागणार असतील तर मोजून आठवड्याच्या आत त्यांना काम लावेन मी. भारताबा, तुम्ही काम सांगितले, तुम्ही लोक घेऊन गेलता, सर्वसामान्य माणसाची शेतकऱ्यांची कामं होती कॅनॉलची. उद्याच तुम्ही ऑफिसला जावा अजून एकदा आणि ते काम कसं मार्गी लावत नाही मला ते सांगा. आम्ही फोन लावायची सुद्धा गरज नाही. आता ही सोशल मीडिया तुम्ही पाठवा, सभा संपली की एडिट करून त्याला पाठवून द्या. हां, कार्यक्रमच करतो करेक्ट. अधिक वेळ घेत नाही कारण का सगळ्यांचं लक्ष जेवणाकडे आहे. तुम्ही ज्या ज्या वेळेस जबाबदारी टाकाल आम्ही परिपूर्ण करू. कधी फोन लावा, कामं करू. जसं आबांनी सांगितलं, एखाद्या बैठकीत असतो, मीटिंगमध्ये असतो, फोन उचलला नाही तर आम्ही रिव्हर्स फोन लावतो. तर तेवढं समजून घ्या तुम्ही सगळ्यांनी. आणि आबा, मला तुमच्यापेक्षा वेगळे अनुभव आहेत. संध्याकाळी साडेआठ नऊ झाले की रात्री बारापर्यंत एक वाजेपर्यंत हॉटेलच्या टेबलवर बसून फोन येतात, बघ खासदाराला फोन लावतो आता मी. आणि मग ती टेबलला जेवढी बसलेली असतील त्या सगळ्यांच्याकडे फोन देऊन होतो, बोला खासदाराबरोबर, बोला खासदाराबरोबर, सगळ्यांबरोबर बोलायला लागतं. आणि अशा अवस्थेत असतात की नाही पण म्हणता येत नाही त्यांना, नाहीतर परत दुसऱ्या दिवशी पंचनामा व्हायचा खासदाराचा.
गमतीचा भाग आहे. आमची जबाबदारी आहे तुमच्या सेवेसाठी उपलब्ध राहायचं आणि ते राहू, एवढी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. माझी पत्र रेल्वेचे आरक्षण असतील खासदार म्हणून मला भेटायची सुद्धा गरज नाही. अकलूजला शिवरत्न बंगल्यावरती माझ्या ऑफिसला कधी या कधी घेऊन जावा, दवाखान्याची पत्र आहेत कधी या कधी घेऊन जावा, मला भेटायची सुद्धा गरज नाही. मी कोऱ्या लेटर पॅडवर सह्या केलेत. महिन्याला कमीत कमी हजार लेटर पॅड ते आरक्षण, देवदर्शन, आरक्षण रेल्वेचं आणि दवाखाना ह्यासाठी मी देतोय. त्यामुळे भेटायची सुद्धा गरज नाही. मत जरी नसलं टाकलं कोणी उपळा येत नाही आणि त्याला गरज असेल घेऊन जावा. कारण का दादांची शिकवण आहे, पवार साहेबांची शिकवण आहे की इलेक्शन पुरतं राजकारण, इलेक्शन संपलं की संपलं. त्यामुळे मी कोणावर इथं टीकाही करणार नाही, काय नाही. इलेक्शन टू इलेक्शन बघणार मी. पाच वर्ष तुम्ही सेवा करण्याची संधी दिली, मग या जिल्ह्यातील या मतदारसंघातील जनतेची आम्ही सेवा करणार. तुम्ही जे काही जबाबदारी टाकसाल ती परिपूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमची जबाबदारी ती ज्या पद्धतीनं करता येईल, जेवढं ताकद लावता येईल ते लावण्याचा प्रयत्न करू, एवढी ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा मी सर्वच कार्यकर्त्यांचं विशेषतः, कारण का गावामध्ये कशा पद्धतीचं राजकारण आहे तुमच्या हे आज मी पाहत नाही. स्वर्गीय गणेश काकांपासून मी पाहिलेलं आहे. गणेश काका नेहमी रणजितदादांच्या सहवासात असायचे आणि गावच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून कायम प्रयत्नशील राहिले. आणि त्यांच्यानंतर आता गावातील सगळीच तरुण पिढी माझ्या इलेक्शनला कसं पळालं आहे मला हे चांगलं माहिती आहे. मला शिवबाबांनी कायम सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बिनधास्तपणाने काम करत राहा. तुमच्या सगळ्यांच्या मागं एक नाही, राष्ट्रवादीचे सगळे आमदार आणि मी खासदार, आम्ही सगळे आम्ही सगळ्यांनी ठरवले कोणाच्याही तालुक्यात काही गडबड होऊ दे, सगळ्यांनी एकामेकाच्या मागं उभं राहायचं. एक घट्ट संख्या कमी का असं आमची, खरं पुरून उरणार सगळ्यांना, एवढं तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो. जनतेसाठी आम्ही काही कोणत्याही कष्ट करायची आणि कोणत्याही लेवलला जायची तयारी आहे. तुम्ही तुम्ही बिनधास्त राहा, चांगल्या पद्धतीचं काम करा, गावच्या विकासाचं काम करा आणि त्यासाठी आमची जिथं जिथं मदत लागेल त्यासाठी आम्ही तुमच्या सगळ्यांच्या मागं उभं राहू, एवढी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.